राष्ट्रवादीचे ED आणि भाजप सरकार विरोधात कडेगाव येथे तीव्र आंदोलन. पुणे पदवीधर संघ आमदार अरुणअण्णा लाड व जिल्हा परिषद गटनेते शरदभाऊ लाड यांच्या मार्गदर्शनाखाली ED तसेच भाजपा सरकार विरोधात कडेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने तीव्र मोर्चा आंदोलन करण्यात आले. ईडीचा गैरवापर करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील व आमदार रोहित पवार यांना त्रास देऊन नाहक बदनामी करण्याचा जो प्रकार भाजप सरकारने चालवला आहे, त्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यालय ते तहसीलदार कार्यालयापर्यंत हा मोर्चा काढण्यात आला होता. तसेच तहसीलदार यांना त्यासंबंधित निवेदन देखील देण्यात आले. यावेळी जयदीप यादव, DS Deshmukh, Suresh Shingte, Mahendra Karande, Sambhaji Patil, Sambhaji Babar, Suresh Patil, Vaibhav Desai, Pravin Karde, Sandeep Katkar, Atul Nangare, Sachin Renushe, Shrikant Thorat, Sikandar Mulani, Somnath Gharge, Somnath Pawar, Ajit Mulani, Mahadev Mohite, Rahul Jadhav, Anil Kokate, Avinash Mahadik, Hari Hegde, Rahul Yadav, Prashant Chavan, Manoj Yadav, Dhanaji Thorat, Ramoji Nalawade, Sanjay Yewale, Sagar More, Kiran Shinde यांच्यासह तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या केंद्र शासनाचं करायचं काय? खाली मुंडे वर पाय. या मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडे वर पाय. या मोदी सरकारचं करायचं काय? खाली मुंडे वर पाय.